लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है?
पासवर्ड.
हाँ, पासवर्ड क्या है?
अभी मजा आएगा ना भिड़ो. हमारा परिचय तो जानते ही हैं आप लोग.
ती आपल्याला व्यक्ती आवडते ना, ती मनात बसती. ती आपल्याला सारखी इकडं तिकडं दिसते, आपल्या डोळ्यासमोर तिचाच चेहरा असतो.
जलवा है हमारा यहाँ.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रिव्ह्यू तर पाहिलाच आहे, तर प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight motion या ॲपची गरज लागणार आहे. तर alight motion ॲप ओपन करायचं आहे. तर alight motion ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला ते प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर इम्पोर्ट करून घेतल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करता येत नसेल व alight motion अजून तुम्हाला बऱ्यापैकी वापरता येत नसेल तर तुम्ही हा वाला व्हिडिओ बघू शकता. यात मी A to Z Alight मोशनचं संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर पहिल्या बीटला यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर एक फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर 3 डॉटवरती जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर हा वाला फोटो 4च्या बीटपर्यंत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे कट करायचा आहे. तर कट केल्यानंतर तुम्हाला इथे 4.4 सेकंद यायचं आहे. तर आल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तर या बीटला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला मी हा वाला व्हिडिओ दिला आहे. तर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर डाउनलोड करून घेतल्यानंतर व्हिडिओ ॲड करायचा आहे. 3 डॉटवरती जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. तर हा बाकीचा उरलेला पार्ट आहे तो अशा प्रकारे कट करायचा आहे. तर कट केल्यानंतर तुम्हाला इथे व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे साऊंडचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून वरचे जे साऊंड 0 करून द्यायचं आहे. तर 0 केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे यायचं आहे. आल्यानंतर पुन्हा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक PNG दिली आहे, ती ॲड करायची आहे. तर ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरचं ऑप्शन दिसेल, तर त्यावरती क्लिक करून हे अशा प्रकारे वरती ॲड करून घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तुम्हाला ही PNG 4.44 सेकंदच्या बीटपर्यंत ठेवायची आहे. तर इथपर्यंत अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे आहे मूव्ह अँड ट्रान्सफरच्या सहाय्याने. तर ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा वाला इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. थ्री डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर कॉपी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. आपला चालू बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी इथे सेटिंगच्या पलीकडे ॲरोचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओची रेझोल्युशन जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर खाली एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे.
बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो।
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।